नमस्कार सर्वांना. एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य आरंभी बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस म्हणजे E C C डे हा प्रत्येक महिन्यात आपण दहा तारखेला साजरा करतो. जे की आता ह्या महिन्यात आहे म्हणजे ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा जो E C C डे आहे त्याचा विषय काय आहे, कुठल्या संदर्भात कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तो कसा घ्यायचा आहे या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. आज चार चार तारीख आहे, तर दहा ऑक्टोंबरला, आज चार ऑक्टोंबर आहे, दहा दहा ऑक्टोंबरला त्या कार्यक्रमाची सर्व पूर्वतयारी करावी, पूर्वनियोजन करून ठेवावी म्हणून त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवत आहे. तर जास्तीत जास्त ताईंनी व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला याच्यातली सर्व माहिती समजेल. जास्तीत जास्त ताईंना शेअर करा जेणे की त्यांना कुठला कार्यक्रम घ्यायचा आणि तो कसा घ्यायचा, E C C डे संदर्भातला सर्व माहिती त्यांना समजेल. तर पाहूया काय आहे आज जे दहा तारखेला दहा ऑक्टोंबरला कार्यक्रम घ्यायचा आहे त्याचा विषय काय आहे, काम काय आहे, कुठला कार्यक्रम घ्यायचा आहे ते पाहूया काय आहे ते. तर तुम्ही ते पाहू शकता, दहा ऑक्टोंबर विषय आहे आरंभ नवचेतना पालक मेळावा घ्यायचा आहे. तर तो कुठं ते म्हणजे वयोगट काय आहे तर ते झिरो ते तीन वयोगटासाठी आहे. तर ठिकाण काय आहे तर मोकळे मैदान या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. त्या कार्यक्रमाचा उद्देश काय म्हणजे इथे दिलेला आहे झिरो ते तीन वर्षाचा काळ हा बालकांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, हे जनसामान्यात रुजवणे आहे. आणि दोन नंबरला आहे पूर्व उद्दीपन, कृती, खेळ, संवाद यांचे महत्त्व पालकांना समजणे. आणि तीन नंबरला आहे बालकांच्या सर्वांगीण विकासात पालक समुदाय यांचा सहभाग सुनिश्चित करणे व त्यांचा पालकांना सहज आणि सक्षम करणे हा उद्दिष्ट आहे. तर त्यात साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर साहित्य लागणार आहे पालक मेळाव्याकरिता लागणारे साहित्य आधीच तयार करावे लागेल, अपेक्षित साहित्य, भित्तीपत्रिका. तर पाहूया काय आहे ते. एक नंबरला आहे विविध स्टॉलचे साहित्य, म्हणजे विविध वेगवेगळे स्टा स्टॉलचे साहित्य लागणार आहे. आणि भविष्याचे झाड आणि फळाच्या आकाराचे कोऱ्या चिठ्ठ्या, पाण्यावरचे झुंबर, खेळा खेळघरातील साहित्य, आरसा मायेचा मायेचा घास साठी चित्र, म्हणजे आरसा पण लागणार आहे आणि मायेचा घाससाठी एखादं चित्र लागणार आहे. पोषण आहार, काय खाऊ नये साहित्य, स्टॉलचे साहित्य म्हणजे काय खाऊ नये, काय खाऊ खाऊ नये म्हणजे जे पॉकेटचा आहार असतो, जो बिस्किट, चॉकलेट्स अशा प्रकारचा आहार असतो, जे पॉकेट बंद खूप दिवसापासून तयार केलेला असतो तो आहार खाऊ नये अशा प्रकारचा तो म्हणजे त्याचं स्टॉल पण करायचा आहे. आणि काय खावे इथे सेल्फी पॉईंट, वयोगटनुसार उपक्रमांचे साहित्य, उदाहरणार्थ आकाराचे कार्ड, रंगाचे कार्ड, घरातील वाटी, चमचा, परिसरातील वस्तू, खडे, पाने, फुले इत्यादी स इतर स्टॉलसाठी आवश्यक साहित्य.
तर हा एक विषय चांगला आहे, म्हणजे की काय खाऊ नये आणि काय खावे. काय खावेमध्ये काय येणार आहे, घरातलं अन्न, मोड आलेले कडधान्य, ताजे फळभाज्या, पालेभाज्या, फळे, घरातलं जे आहार आहे ते खावे. आणि काय खाऊ नये म्हणजे जे बाजारातून भेटतो, म्हणजे पॉकेट बंद असतो, जो खूप दिवसापासून तयार केलेला असतो, जसे की चॉकलेट वगैरे असे पॉकेट बंद आहार, कुरकुरे, चिप्स वगैरे असतात, ते खाऊ नये. अशा प्रकारचा तो वेग दोन प्रकारचा भाग येत असतात. तर अशा प्र आपण सम या प्रकार या स्टॉलच्या माध्यमातून समजून सांगायचं आहे. तर पुढे आहे दोन नंबर चार्ट आहे भीतीपत्रिका, मेंदूचे जाळे तयार करणे, खेळ आणि खेळ व संवादाविषयी मेंदूची वाढ विरुद्ध शारीरिक वाढ, नवजात बालकांमधील मेंदूच्या विकासाचे टप्पे, आहार आणि पोषण बाबत चार्ट, माता व बाल संगोपन कार्ड, लसीकरण तक्ता, वृद्धी संनियंत्रण तक्ता इत्यादी. हे जे आहे ते सर्व साहित्य त्या कार्यक्रम म्हणजे दहा ऑक्टोंबरला लागणार आहे. त्याची पूर्वतयारी काय करायचं ते पाहूया. तर पूर्वतयारी आहे, सत्रास आवश्यक साहित्य चार्ट तयार असावे. जे आता वरी दिलेलं आहे सर्व साहित्याची माहिती त्या सत्राच्या दिवशी, सत्र म्हणजे आपला दहा ऑक्टोंबरला ते सर्व स त्या दिवशी सर्व वरील साहित्याचे चार्ट तयार असावे. आणि नियं निमंत्रित व्यक्तींची यादी करून सत्रांची वेळ, स्थळ व दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगावे. हे तुम्हाला ज्या दहा ऑक्टोंबरला कार्यक्रम घ्यायचा आहे तर तुम्हाला आदल्या दिवशीच हे पालकांना त्या नियमित त्या वेळ वेळ आणि स्थळ कुठं घ्यायचं आहे आणि दिनांक काय आहे त्या सर्व संदर्भाची माहिती पालकांना पूर्वसूचना द्यायचा आहे. तर पुढे पाहूया, जवळ असलेल्या तीन किंवा चार अंगणवाडी केंद्र मिळून आरंभ पालक मेळावा आयोजन करता येईल. तर जवळ जर अंगणवाडी केंद्र जर एकमेकांच्या जवळ असतील तर तीन किंवा चार अंगणवाडी केंद्र एक एकत्र मिळून हा पालक मेळावा करता येईल. तर किशोरवयीन मुले व मुली यांनाही तुम्ही बोलवू शकता. युवक मंडळ, शिक्षक संस्था, बचत गट इत्यादी सर्व घटकांचा सहभाग घ्यावा. ह्या जे सर्व वयोगट दिलेला आहे, किशोरवयीन मुली मुले, युवक मंडळ, शिक्षक संस्था, बचत गट आणि इत्यादी सर्व सहभाग यांचा सर्वांचा सहभाग घ्यावा. जे त्या दहा ऑक्टोंबरला यांचा सर्वांचा सहभाग घ्यावा. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, तर सर्वप्रथम काय करायचं, त्या सर्वांचं आल्यानंतर स्वागत करायचं आहे. प्रथम पहिल्या स्टॉलवर असलेल्या अंगणवाडी सेविका यांनी पालक पालकांचे स्वागत करावे व नाव नोंदणी करावे आणि सेल्फी काढून पुढील प्रत्येक स्टॉलला भेट देण्याबाबत सांगावे. तर सर्वप्रथम अंगणवाडी शिक्षिका जे आहे त्यांनी प्रत्येक पालकांचे जे भेट सत्रास आलेले असतात, उपस्थित असतात, त्या सर्वांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर सर्व त्यांची नोंदणी नोंद करायचं आहे. न नंतर सेल्फी पॉईंटला फोटो काढून मग स्टॉपला जे स्टॉल लावलेला आहे तुम्ही वि विविध आका विविध फळांचे, विविध आहाराचे सर्व प्रकारचे सर जे चार्ट्स वगैरे स्टॉल लावलेला आहे त्याला भेट देण्यास सांगावे. परत पुढं आहे, अंगणवाडी ताई अंगणवाडी ताईस माहीत असलेले झिरो ते तीन वयोगटातील बालकांसाठी माहिती देणारे स्टॉल लावावे. जे ताईला माहीत आहे ते माहिती असलेल्या झिरो ते तीन वयोगटातील बालकांसाठी स्टॉल लावायचा आहे. यासाठी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची मदत व मार्गदर्शन घ्यावे. प्रत्येक स्टॉल व सेविका मदतनीस किंवा आशा सेविका यांनी थांबावे. प्रत्येक स्टॉलला वेगवेगळ्यांनी थांबायचं आहे. ते कोण म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस, परत आशा सेविका असं कोणी तिथे थांबायचं आहे. परत पालकांना स्टॉलवरील खेळांमधील सहभाग करून घ्यावे. जे पाल पालक आहेत त्यांना जे स्टॉल लावलेला आहे त्या स्टॉलच्या खेळांमध्ये पालकांना सहभाग करून घ्यायचा आहे व आवश्यक ती साह माहिती त्यांना सांगायचं आहे. मग त्यानंतर मेळाव्यातील काही स्टॉल बाबतीची माहिती सांगायचं आहे. जसं की एक भविष्याचं झाड, भविष्याचं झाड काय आहे त्याची माहिती सांगायचं आहे. प्रत्येक पालकांना फळाच्या आकाराची चिठ्ठी देऊन विचारावे की भविष्यात तुमचं मूल कसे असावे असे तुम्हाला वाटते. तर त्या फळाच्या झाडातलं जे चिठ्ठी आहे ते देऊन पालका दे पालकांना देऊन सांगायचं आहे की तुमचं मूल भविष्यात कसं असावे असं वाटते तुम्हाला, तर असं विचारायचं आहे. याबाबत अभिप्राय किंवा मत एका शब्दात लिहा व ते फळ झाडावर चिटकवा असं त्यांना सांगायचं आहे, पालकांना ते सांगायचं आहे. तर त्यानंतर करायचं आहे सांगावे त्यानंतर त्यांना सांगायचं आहे की बालक तुमच्या अपेक्षेप्रमाणे हुशार, सुदृढ, म्हणजे पालकांनी लिहिलेला शब्द म्हणावा, होण्यासाठी सुदृढ होण्यासाठी त्या योग्य वेळे योग्य काळजी घ्या घ्यावी लागेल. तर बाळाचे पहिले हजार दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. हे तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. बाल जन बालकाचे जे हजार दिवस असतात ते सगळ्यात महत्त्वाचे असतात. या कालावधीमध्ये शरीराची शारीरिक वाढीमध्ये मेंदूची वाढ झपाट्याने होत असते. म्हणूनच योग्य आहार व वयानुसार पूर्व उद्दीपन, कृती, खेळ घेतला तर मेंदूची भविष्यात हुशार आणि निरोगी राहील. तर त्या हजार दिवसांमध्ये विविध कृती, खेळ जर घेतला तर भविष्यात बाळाची व्यवस्थितरित्या त्या मेंदूची वाढ होईल. तर आहार, योग्य आहार व वयानुसार पूर्व उद्दीपन, कृती, खेळ घेतला तर भविष्यात बाळ हुशार आणि निरोगी राहील. यासाठी कोणते खेळ घ्यावे, कसा आहार घ्यावा, काय करावे याची माहिती तुम्हाला आजच्या मेळाव्याच्या सर्व स्टॉलवर मिळेल असे सांगून त्यांना पुढील पुढील स्टॉलला भेट देण्यास सांगावे. पालकांना सांगायचं आहे असे माहिती देऊन. परत दुसऱ्या स्टॉलचा आहे तर मायेचा घास. मायेचा घास म्हणजे काय असतो? संवेदनशील पालकत्व. बाळाचं एक चित्र फलकावर चित्र लावावे. म्हणजे पालकांना थोड्या अंतरावर उभे राहून तोंडाच्या आकारामध्ये चेंडू टाकायचा चेंडू टाकायला लावावे. चेंडू मोठा असल्यास तोंडाच्या बाहेर पडेल आणि अगदी लहान असल्यास तो पटकन मागे जाऊन पडेल. मात्र योग्य आकाराचा चेंडू जर लक्षपूर्वक सावधतेने जर टाकल्यास त्याच्या तोंडात जाईल. तर अशा प्रकारचं ते खेळ घ्यायचा आहे, त्यांना पालकांना सर्व व्यवस्थित पद्धतशीर माहिती सांगायचं आहे. तर आता ताईने सांगावे की यावरून असा संदेश मिळतो की मातेने पालकां पालकांनी मातेने किंवा पालकांनी अतिशय दक्ष संवेदनशील राहून बाळाच्या बाळाला जेवण भरवते भरवले पाहिजे. तसेच जेवण भरवताना बालकाला मोबाईल दाखवू नये, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जो लहान बाळ असतात त्यांना मोबाईल दाखवल्याशिवाय काही ठिकाणी बाळ जेवण करत नाही, पण हा चुकीचा आहे. त्यांना मोबाईल न दाखवता जेवण करायची सवय लावायची. मग मोबाईल दाखवू नये आणि बालकांना संवाद साधत गरजेनुसार बाळ खाऊ शकेल असा घास मायेने भरवला पाहिजे. हा किती चांगला पॉईंट आहे. बालकाला संवाद साधत गरजेनुसार बाळ खाऊ शकेल असा मायेचा घास भरवला पाहिजे. खूप छान आहे हा. आणि पुढं आहे तीन नंबरला आहे, आरशासमोर मी कसा दिसतो. कागदाच्या टोप्या किंवा घडी कामाने चष्मे करून ते बालकांना लावण्यास द्यावे. तर चष्मे तयार करून ते बालकांना लावण्यासाठी द्यायचं आहे आणि आरशामध्ये त्याला बघायला लावायचं आहे की पालकांनी देखील उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. तर आरशा स्वतःला बघायला बालकांना खूप मजा येते, कारण लहान बाळ जे असते ना त्याला कुठल्याही प्रकारचं एखादं काहीतरी नवीन चष्मा किंवा काहीतरी नवीन दिलं आणि तू पहा आरशात म्हणाला की तो बाळ खूप मद मजेशीर आनंदाने तो आरशामध्ये पाहायला त्याला खूप मजा येते. तर यातून आपण कसं दिसतो याचा निखळ आनंद बालकांना देता येईल. तर यामुळे बालकाला स्वजाणीव होते व त्याची उत्सुकता वाढून बरं काही शिकण्याची नवीन संधी मिळते. तर बरंच काही शिकण्याची संधी मिळते त्या बालकाला. आपण कसं दिसतो यातून त्याला नवीन काही शिक शिकण्याची संधी मिळते. तर चार नंबरचा स्टॉल आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय, मोठा होतोय म्हणजे माहिती खूप चांगली आहे, माहि तुम्हाला सर्व व्यवस्थित पद्धतशीर सांगत आहे. तर व्हिडिओला लाईक न करणारे सर्वांना विनंती आहे की लाईक नक्की करा. तुमच्या एक लाईकने माझा उत्साह वाढतो की अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येतो. तर सर्व ताईंना विनंती आहे की व्हिडिओ पाहणारे सर्वांनी लाईक नक्की करा आणि माहिती आहे महत्त्वाची, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर पाहूया पुढचं चार नंबरचं माहिती काय आहे ते. विविध विकासाच्या कृती, जसे की घडीकाम, कपड्यांच्या घडी, जे घरात विविध विकासाचे काम असतात त्याने विकास होतो लहान बाळांचे. छोटे छोटे कपडे हाताला घडी करायला लावायचं, जे की पालकांसोबत मुलांच्या कागदांच्या घड्या करण्यास सांगावे. घरी कपड्यांच्या घड्या करताना मुलांचे सहभाग पालक घेऊ शकतात. घरात जर पालक काहीतरी काम करत असले किंवा एखादे कपडे वगैरे घडी करत असले तर ते लहान मुलांचं सहभाग घेऊ शकतात. यातून बालकांच्या सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. पहा, जर कपडे घडी वगैरे केले तर त्यातून कुठला विकास होतो तर सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. तसेच पालकांसोबत बोलण्यातून लहान मोठे कपडे कपड्यांचा रंग अशी माहिती मिळून भाषा विकासाला सुद्धा महत्त्व होतो, भाषा विकाससुद्धा होतो आणि भावनिक बंध वाढीस लागतो. पहा किती फायदे आहेत त्याचे. आणि आकार वेगळे करणे, गोल, त्रिकोण विविध आकाराचे वेगळे करण्यास सांगावे. विविध रंग वेगळे करणे, ओळखणे, विविध विविध रंग वेगळे करायला लावायचं त्या बाळांना, परत त्यांना ते रंग कुठला आहे ते ओळखायला लावायचं. तर पुढे आहे वाट्यांचा मनोरा, मनोरा लावणे, पाडणे या कृती करताना मुले निरीक्षण करतात, विचार करतात, अंदाज लावतात, निर्णय घेतात. यातून मुलांचा बौद्धिक विकास होतो हे त्यांना सांगणे. तर पुढील स्टॉल पाहूया, खेळघर किंवा बाहुलीघर. तर ते मुले खेळातून शिकत असतात हे सर्वांना माहीत आहे. आणि खेळघरातील खेळ मुलांना खूप आवडतो. खेळघरात मुले आपल्या इच्छेप्रमाणे खेळतात, मोठ्यांचे अनुकरण करतात, नाटक करून आपल्या मनातील भावना व्यक्त करतात. या उपक्रमातून मुलांचा भावनिक विकास होतो. तर हा उपक्रम म्हणजे त्यांचा भावनिक विकासासाठी असतो. तर इतर मुलांसोबत मिळून मिसळून खेळाय खेळायला शिकतात, त्यामुळे बालकांचा सामाजिक विकास होतो. हा जो खेळघर आहे त्याच्यातून बालकांचा सामाजिक विकास होतो. तर पुढील स्टॉल आहे सहा नंबरचा, तो काय आहे पाहूया. पौष्टिक आहार, काय खाऊ नये काय खावे. मगाशी सांगितले तुम्हाला, तर बालकांना काय खाऊ नये आणि काय खाऊ खावे ह्या संदर्भातली माहिती द्यायचं आहे. तर पुरेसे पौष्टिक आहार बाळाच्या वाढ व बा वाढ आणि विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जो पौष्टिक आहार असतो तो विकास खूप छान होतो बालकांचा. आणि सर्व अन्न घटकांचा आहारामध्ये समावेश असावा असे सांगून खालीलप्रमाणे आहार त्यांची माहिती द्यावी. तर तो कुठला आहार असणार आहे ते पाहूया. तर शरीरवर्धक आहार प्रथिनेयुक्त, उदाहरणार्थ डाळी, ज्या डाळीमध्ये प्रथिने असतात, डाळींमध्ये प्रथिने असतात, परत कडधान्ये, दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, मांसाहारी असेल तर मांसाहारी, परत पदार्थ इत्यादी यातून नवीन पेशी तयार होतात, म्हणजे शरीराची झीज भरून निघते. तर अशा पौष्टिक आहारातून बाळाची शरीराची झीज भरून निघते. तर ऊर्जावर्धक आहार काय आहे? तर कार्बोदके व स्निग्ध पदार्थ. उदाहरणार्थ काय आहे ते ऊर्जा मिळते त्याच्याने, तर गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, सर्व धान्य, बटाटा, तेल इत्यादी यापासून ऊर्जा मिळतो. तर पुढे संर संरक्षणात्मक आहार ते काय आहे? तर जीवनसत्व असणार आहे. आणि क्षार खनिजे उदाहरणार्थ ते कशातून मिळते? तर सर्व फळे, सर्व फळांमध्ये संरक्ष संरक्षणात्मक आहार त्याला म्हणले जातं, जसं की जीवनसत्व, क्षार, खनिजे या सर्व फळांमध्ये असतो, पालेभाज्यांमध्ये, फळभाज्यांमध्ये असतो. याने काय होतो तर यामुळे रोग प्रतिकारशक्ती वाढून शरीराचे संरक्षण होतो, म्हणून त्याला संरक्षणात्मक आहार म्हणतात. तर वरील अन्नघटक तसेच पुरेसे पाणी याचे महत्त्व याबाबत पालकांना माहिती द्यावी.
तर तसेच बाहेरचे प बंद म्हणजे पॉकेट बाहेरचे पॉकेट बंद आहार, मध मधले जंक फूड आरोग्यासाठी हानिकारक असतात, हे देखील त्यांना सांगायचं आहे. तर त्याचप्रमाणे उपलब्ध असलेले चार्ट्स, भित्तिपत्रिका दाखवून पालकांना वजन, उंची, लसीकरण, मेंदूची वाढ, माता बाल संरक्षण कार्ड इत्यादी बाबतची माहिती द्यायचं आहे. तर पुढे आहे, वरील स्टॉल उदाहरणात दाखल दिले आहे. अंगणवाडी ताई आवश्यकतेनुसार इतर नाविन्यपूर्ण स्टॉल देखील लावू शकतात त्यांच्या इच्छेप्रमाणे. तर उदाहरणार्थ बोगस पाण्यावरचे झुंबर, आवाजासाठी खुळखुळा किंवा आवाजाचा डब्बा, पाना फुलांचे वास, स्पर्श पाट्या किंवा विविध वस्तूंचे स्पर्श, पुस्तक वाचून दाखवणे, वाळूवर रेघोट्या मारणे, पाण्यांचा खेळ, मातीकाम, भिजवलेली कणिक, रंगकाम, दोरी खालून सरकटणे सरपटणे इत्यादी हेही करू शकतात. तर पुढं आहे, मुले निरोगी, सदृढ, हुशार आणि पुढील भव आयुष्यात यशस्वी होण्याकरिता बालपणी समतोल चौरस आहार, घरचाच पुरेसा आहार व सोबत बालकांशी संवाद साधणे व वयानुसार खेळ खेळणे हे देखील एवढेच महत्त्वाचं आहे. खूप महत्त्वाचं पॉईंट आहे. तर पुढं आहे तुम्ही समारोप. आरंभ नवचेतना पालक मेळाव्यात सहभागी झाल्याबद्दल पालकांचं अभिनंदन करावे करायचं आहे आणि आभार मानायचं आहे. पालकांचे अभिप्राय, सूचना जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर अभिप्राय जे आहे, जे आपण आजच्या त्या दिवशी दहा ऑक्टोंबरला जे का त्या दिवशी जे केलेलं आहे कामाचे अभिप्राय आहे ते वहीत नोंदवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण E C C डे संदर्भातली सर्व माहिती सविस्तर प्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहोत. तर अशाच प्रकारे नवीन माहिती आणि चांगल्याच माहिती या व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तर माहिती कसा वाटला नक्की सर्वांनी कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. हा माझा आग्रह आहे सर्वांना, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, कारण दहा ऑक्टोंबरला हा कार्यक्रम घ्यायचाच आहे आणि त्यानंतर आता आज चार ऑक्टोंबर आहे, तर मी ऑलरेडी ॲडव्हान्समध्ये हा सर्व माहिती तुम्हाला देत आहे. तर जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओची माहिती सर्वांना सर्वांप्रमा सर्वांकडे शेअर करावे, पाठवावे, शेअर करावे, जास्तीत जास्त ताईंना पाठवावे, जेणे की सर्वांना ही माहिती पोहोचेल. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आज सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.